नवीन व्हिडिओची सुरुवात दोघांनी किचन पासून केली. तुम्हाला वाटत असेल आज काहीतरी सण आहे किंवा बाहेर फिरायला चाललंय, असं काय नाही. मी रीलसाठी तयार झाले होते, पण काही माणसांना खपत नाही रीलसाठी तयार झालेलं, त्यामुळं कामं सांगत राहते. तर मला ना बिर्याणी बनवायला लावली आता ह्या टायमिंगला. आता वाजले साडेबारा, एक वाजली का नाही?
अरे वाजू दे, काय वाजायचं ते, तू बनव.
खाणार आहे म्हणा मी, मला बनवूनच पाहिजे. लसूण सोलला का?
रे मोती लगते हैं जैसे
असा दुसरा स्वयंपाक जरी असला ना तर मला शिजर चुकून बी दिसणार नाही, पण जेव्हा असलं काय बिर्याणी बिर्याणी असली ना तेव्हा मदत करायला फुल फुल येत आहे.
इमली का बूटा मौसम की बेल.
मी फर्स्ट टाइम अंडा बिर्याणी बनवते. फर्स्ट
मैं काला दिख रहा है. ए मेकअप करके दिख रही तू.
मेकअप नाही केला मी,
हम्म काय नाही केलं?
नाही करत मेकअप, तुमच्यासारखे नाही मी सतरा वेळा पावडर लावत.
हे आम्ही नाही काय अरे, पुरुष फक्त पावडर लावतात.
मग आम्ही पावडरच लावतो फक्त.
ओके नो, थापता थापता
काय थापले?
बघा
काहीच नाही, फक्त पावडर लावल्यावर लावलंच म्हणा. तुमच्यापासून काय चोरी का? हीच करतो म्हणलं बारीक चिरा
तर किती बारीक चिरू अजून.
बिर्याणी.
हम्म?
आणि काव्यांना घेऊन आले तर स्कूलमधनं. आज खुशी खुशी गेलं खूप दिवसांनी, नाही तर रोज रडत जात होते.
श्री ए ते बघ ना कुठे आहे.
हात वॉश करते, हात वॉश करते, आवाज येते मला.
काम करायचं काय काय. अरे काय करते दादा, सगळं पाणी पाणी नको करू, हात धुवून घे पहिला.
ईशा हात खा, ओली होऊ नको, सर्दी आताच बरी झालीये.
आधी हात धुवून घे ना, पाणी नको करून पलीकडे. हा सगळं हात धुवून घे. तिकडं बघ मागे, मागे बघ. काय करते तू? हाताला बघ, असं काय
मस्तपैकी बिर्याणी बनवून घेते, कशी होते माहित नाही,
काय नाही. त्याला पाण्यात लगेच नको म्हणा, खोकला येईल.
तुम्ही सांगा ना.
दादा सर्दी व्हायला परत परत मग बाबा औषध देणार. हा
का भिजली तू? का भिजली? हँड वॉश इतक्या वेळ असतो का? दे दे फटके देईन मी, गाल लाल होतील मग.
दे ना, दे दे ना,
चल चेंज कर पटकीनं, ओली झाली, चेंज कर कपडे, चल.
दे ना. हे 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 हा असं टाका ते पाणी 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 हे दात.
काय देऊ? हँडवॉश कशाला? असंच कशाला? का पाण्यात टाकायचंय? हा मग काय करायचं पाण्याचं?
अरे पाण्यात टाकत आहे, टाकत आहे.
हो नाही तर टाकायचं. चल चल बिर्याणी बनवते मम्मा तुझ्यासाठी.
काय बिर्याणी?
बिर्याणी हा चल.
काय?
आता हे मी व्यवस्थित मिक्स करून दिलं. आता याला
काय येतं का सगळं यूट्यूबला बघायचं, इकडे बघा, यूट्यूबला बघायचं आणि करून द्यायचं.
याची देती ना पण
<laughs> देते नाही, तुझा धर्म आहे.
तू उलटाने घाला ना
नवरा आपला वाळून चाललाय, त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
ते असंच राहील. मी वाळून चालले का तुम्ही वडापाव सारखे झाला.
असं आहे. तू डायटिंगवर आहे, डायटिंगवर. मी ज्यावेळेस डायटिंगवर राहील ना त्यावेळेस बघू.
मी डायटिंग वर राहतच नाही.
अरे थोडंसं अजून हे कर ना, थोडंसं त्याला हे होऊ दे ना, ग्रेव्ही होऊ दे चांगला जरा.
होतंय हो, दम काढा.
हां आता मोठ्या गॅसवर ठेवायला सांगितलं म्हणून व्हायला लागलं. फुल कर ना, बारीक कशाला करते?
काय करा, मी रूम मध्ये जाऊन बसते, तुम्ही करून मला खाऊ घाला.
हां काय करतो, तांदूळ एकदा टाकून दिले ना माझ्याकडे, मी इथं थांबतो. <laughs>
तेव्हा थांबताल.
अंडे मसाला.
मम्मा मम्मा
मला काय दाखवतो?
काय झालं बाबा बोल,
चेंज कर ना तुझं.
काय झालं मला सांग, चल बोल ना, काय झालं बोल ना, काय झालं?
काहीतरी केलं, काम केला काहीतरी,
काय कांड केला, काय कांड केला? हे बघ माती, माती, हे बघ माती कपड्यांना सगळे, बघ हे बघ, हे बघ माती.
काहीतरी कुठाने करू. आई गो,
काय केलं लपून
कशाला बाबा पशी इकडे तू, इकडे ये लवकर.
काय केलं? कपडे
जा चेंज करा.
चल चल कपडे चेंज करू.
हो तुझं बघते थांब.
काय <laughs> झाले का ग? झाले का नाही?
खा खा ना,
हा हे नाही काढत मी, जा तुझ्या मम्मीला सांग.
ओरडू नका हो.
तू मी बोललो कपडे घालते का, तू घातली का? हा, जा, बोलू नको माझ्याशी. तुला आता लॉलीपॉप नाही देणार, काय नाही देणार मी, ठीक आहे?
ठीक आहे ठीक आहे
ठीक आहे ठीक आहे, तुझं काय ठीक आहे ठीक आहे, बोल त्याच्यात बोल, इकडे बोल, इकडे बोल.
ठीक आहे म्हणलं ना.
हा
हा ठीक आहे, तुझ्यावर. वा अंडे फुटले, अंडे फुटले.
आपली बिर्याणी रेडी होती थोड्याच वेळात, मस्त पेटपूजा होणार. वाह क्या मसाला आहे रे.
आले असं तर पकडा ना कढई, तेल वाया घालू नका.
काय ए हे बाई, तेल वाया नको घालू. तुम्हाला सांगायला लागेल का तेल वाया नको घालू? हा
रोज काय स्वयंपाक तुम्ही करतात का?
करावं लागेल बाबा, नाही तो करून दिलं काय करायचं.
येईल येईल ती वेळ पण येईल.
झाकून ठेवायचं त्याच्यावर आता. ते असा मसाला झाला आहे त्याच्यामध्ये. अरे पिंकी एक चपाती मस्त टाक, काय जेवण होईल यार ह्याच्यासोबत.
आता आता तेच करत बसते
हां काय बिर्याणी बिर्याणीची गरज आहे, टाइम नाही काय नाही, मस्त दोन चपात्या. हां कधी मूड चेंज झाला पाहिजे थोडा थोड्या वेळाला.
मी नाही करत. आपण हॉटेल मॅनेजमेंटचा.
खरंच तुम्हाला आणि तुम्ही रोज मला एक पदार्थ बनवून खाऊ घाला.
ए बाबा, मग इथं माझी मलाच खाणं व्हायचं नाही आणि तुला पदार्थ कधी घालून करून घालू? हां सांग ना.
मग दुसऱ्याला कशाला छळतात? तर ताट रेडी झालेले तर बसले जेवायला आणि श्रीला पण जेवायला द्यायचे आता, पण तोपर्यंत आधी
साहेबाच्या ताटात नाही पण बिर्याणीमध्ये ते आहे का विचार?
अंडेच अंडे अंडेच अंडे, मीठ कमी आहे.
बिर्याणीमध्ये अंडे भरपूर आहेत ग, मीठ कमी. मीठ विसर विसरली ना का तू?
हां असू द्या ना, असू द्या हो.
असू दे आता काय.
बघा एक घास खा, सांगा सगळ्यांना कशी झाली आहे, कशी झाली सांगा ना.
हे हे ग्रेव्हीची नाही का काय? एकदम मस्त झालं.
घास खा तरी आधी एक.
वासच इतका छान आलाय.
एक नंबर झाली, बिर्याणी सारखी झाली
एक नंबर. हम्म. मसाला कमी पडला असं वाटायला लागलं थोडासा.
थोडा.
हम्म.
जाऊ द्या ठीक आहे, पुढल्या वेळेस. फर्स्ट टाइम बनवली हो त्यामुळं मस्त दिसते तरी. माझ्या थोड्या रील पण काढून झाल्या, मनाची समाधान झाली. आणि आता दोघाला जेवायला घेतले आणि श्रीला पण चारायचंय पण. हा चला चला आणते, चल ताट घेतलंय तुला जेवायचं ना.
काकली
हा चला काकडीने हा देते चल. ताट रेडी झाले मॅडम, ये जेवायला आल्या तर माझ्या ताटात जेवायचं नाही बोलली, म्हणलं तिचं तिचं ताट देते. चाललंय जेवण झालं सगळ्यांचं आणि हे बघा
आम्ही बाय करेल.
बाय कराय थांबलेस,
दादा बाबा मी बाय बाय बाबा.
बाय.
पप्पी
बघ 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 बघ.
मी इथं बाय करायला
इथेच थांबणार लिफ्टच्या तिथं, मी तिथून बाय करणार परत. ए हात लावू नको लिफ्टला.
मागे सर, मागे सर, मागे उभा राहा. मागे उभा राहा.
श्रीषा बाय कर, चला
मागे उभा राहा. हा, बाय. बाय बाबा.
चला.
गेला माझा बाबा.
<laughs> घर गेले आणि जास्त काय नाही तर एक रील्स फक्त काढले. आता आवरायचे भरपूर, घरामध्ये खूप पसारा झालेला आहे, तो आवरते आणि त्यानंतर श्रीला झोपवायचे का तर आज स्कूल होतं. होमवर्क काय दिलाय का नाही मी चेक केलं नाही अजून, आता करते.
The next day.
Good morning friend, दुसऱ्या दिवशीची छान अशी सुरुवात झाली. थोडी घाईघाईच होती तर म्हणलं कॅमेरा सेट केला, त्यानंतर किचनवरचं वगैरे आवरलं, कार्टूनचा टिफिन रेडी केला का तर तिला स्कूलमध्ये सोडायचं होतं आणि आम्हाला थोडंसं बाहेर जायचं होतं, तिला पण घेऊन जायचं होतं. पण म्हणलं स्कूलची सारखी सारखी सुट्टी करणं काय बरोबर नाही, त्यामुळं म्हणलं चला पटकन आवरावं आणि जावं नाही का. तिला स्कूलची बॅग वगैरे घेतली, माझी बॅग घेतली आणि कार्टूनला तर काय कळून दिलं नाही. आम्ही कुठेतरी बाहेर चाललो, बाहेर म्हणजे फिरायला वगैरे नाही, थोडंसं काम होतं आणि तिकडे आईकडे पण जायचं होतं, तर तिला सोडलं. त्यानंतर आम्ही निघालो. पावसाचं वातावरण वगैरे तर होतंच. पुढे गेल्यानंतर वाघोलीचं ट्रॅफिक म्हणजे बापरे, एवढं मोठं ट्रॅफिक लागलं. आम्हाला तर वाटलं ती आप अर्धा पाऊण तास तर आम्ही ह्या ट्रॅफिकमध्ये अडकतो. फायनली परत पटकन निघालो आणि ट्रॉफिक तर सुटलं. त्यानंतर पुढे आल्यानंतर म्हणलं चला <laughs> कुठे चाललं काय म्हणलं, आईचं म्हणजे डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं, तर म्हणलं चला आईला बघून यावं. आणि आमची पण त्या निमित्तानं लाँग ड्राईव्ह झाली. त्यानंतर घरी गेले, सागर आणि आई गप्पा मारत बसले होते की नाही का <laughs> आता र- खूप चालतात त्या दोघांच्या गप्पा आणि छान असतात. मग आम्ही नाश्ता केला आणि त्यानंतर मी थोडीशी <laughs> मस्ती घातली आणि का का तर सिद्धार्थ घरी होता, म्हणलं मस्ती नाही असं काही नाही. बाबा वगैरे तर काय कंपनीमध्ये गेले होते, तर घरी कोणीच नव्हतं आणि रोहित पण कॉलेजला गेला होता. तर चला म्हणलं ह्या आईला पटकन भेटावं, का तर येणं होत नाही श्रीला घेऊन, का तर श्री दोन तीन दिवस आजारी होते त्यामुळे येणं झालंच नाही. तर चला म्हणलं जाऊन यावं. त्यानंतर पटकन दोघांनी आम्ही चहा घेतला, सिद्धार्थने मी पण घेतला आणि सागर तर काय आईपाशीच बसले होते गप्पा मारत, त्यांना खूप आवडतं गप्पा मारायला. त्यानंतर म्हणलंच कार्टूनच्या स्कूलचा टाईम होईल, पटकन निघावं. तिथनं येताना दुर्गा माताच्या मंदिराचं इतकं छान डेकोरेशन चालू होतं, पूर्ण कंप्लीट काही झालेलं नाही. त्यानंतर माझ्या ह्या कॉलेजपाशी गणपती होता, मी रोज पाया पडायचे इथे, <laughs> तर आज आलेच होते तर म्हणलं चला पाया पडावं. आणि थोडीशी चंदननगरमध्ये गेले म्हटलं शॉपिंग नाही केली, इतके छान छान कानातले होते आणि स्वस्तात मस्त, खूप स्वस्त होते. तर मी दोन तीन कानातले उचललेच, का तर मी कुठे गेले आणि कानातले घेतले नाही, दिसल्यानंतर मी कधी काय सोडत नाही, कानातलं घेतेच. त्यानंतर माझा का नवरा तर काय म्हणला, बाबा चल माझ्यासाठी वडापाव घे म्हणला आता इथला. म्हणलं मी कॉलेजला असताना तिथला वडापाव खायचे, तिथलाच घे घेतला आणि परत घराकडे निघालो. श्रीला घेत घ्यायचं होतं आणि घरी यायचं.
त्यांची
आज काय केलं तू क्लासमध्ये? होमवर्क करते का? रोजच करते होमवर्क, एक दिवस पण मस्ती करत नाही. चला घरी आलो, श्रीला घेतलं आणि आता जस्ट पार्किंग मध्ये. श्री चल चल, बाबा पार्किंगला गाडी लावतात, चल ना. घरी पोचलो, आता येताना वडापाव घेऊन आलो. आता वडापाव आवडतो मला पण आवडतो, त्यांना पण आवडतो, श्रीला पण आवडतो आमच्या वडापाव. श्री चल वडापाव खायला. आता लॉलीपॉप खात्यात मॅडम, त्यांना काय लॉ खाऊ वाटेल का? हम्म, खावा खावा चला.
मी
झालं श्री कुठे, श्री कुठे, मी बघितलंच नाही. काय करतेस, किती खराब केलंय ते. काय करत होती, काय करत होती?
काय
ब्रश करत होती? क्लीन केले का दात? दाखव सगळे. हा आता कुठला टाइम आहे हा ब्रश करायचा? का केला तू आता ब्रश?
आता
असंच का केला? का केला?
आता
का केला? हम्म पाणी पिते का काय?
हे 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 आई फक्त पाणी काप.
लॉलीपॉप खाल्ला म्हणून ब्रश केला तू?
हा.
वा, ओके ओके, गुड गर्ल झाली आहे श्रीषा.
मम्मी पप्पा पाणी येते पाणी.
बंद करा पाणी आता.